मला नाही कल काही कल्पना मला अजिबात माझ्यासाठी न्यूज आहे तुम्ही तुम्ही सांगता ती बातमी आहे मला त्याची काहीही कल्पना नाही तर त्यांची काही चर्चा झाली असेल तर ती अजितदादांबरोबर झाली असेल किंवा आणखी कटकऱ्यांबरोबर झाली असेल दहा तारखेपासून तेवढे मागे घ्यावे काही नाही ते होऊ शकतं ते उपोषणाला बसले ताबडतोब त्याच्या अगोदर आमचे निर्णय तयार असतात जी आर तयार असतात आणि यापुढे ते सतत बसतच राहतील एक झालं का एक एक झालं का एक मग मग शिक्षणामध्ये कशी क्रांती करायला पाहिजे त्यासाठी सुद्धा ते बसतील इन्फ्रास्ट्रक्चर कसं निर्माण केलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये त्यासाठी ते उपोषणा बसतील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बसू शकतात महिलांच्या प्रश्नावर बसू शकतात लोकशाही आहे हां आणि ते, ते आता ने मोठे नेते आहेत त्यांनी तर काल प्रधानमंत्र्यांकडे मागणीसुद्धा केली होती की बजेटमधून मला आरक्षण द्या त्यानंतर आता मला तर हा उपाय कधी सुचलाच नव्हता पण त्यांना तो उपाय सुचला हां आणि मोठे मोठे मराठी नेते मोठे मोठे मंत्री मुख्यमंत्री विचारवंत लेखक वक्ते यांना सुद्धा कधी हा विचार सुचला नाही की बजेटमधून ना ना आरक्षण आपण द्यावं तर त्यांची आहे त्यांच्यामध्ये विदवत्ता आहे पक्षात काय घुसमट आहे पक्षामध्ये मी मंत्री आहे माझ्या विरुद्ध कोणी काही अजून तरी काय बोललेलं नाही मी जे काही करतो त्याच्या त्याबद्दल अजितदादाने सुद्धा सांगितलं की बाबा ते ओबीसीचं काम करतात त्यांना तो हक्क आहे त्यांच्या समाजाबद्दल तुम्ही तुमच्या समाजाबद्दल बोलता ते त्या समाजाबद्दल बोलत आहेत त्यामुळे काय घसमट घुसमट काय संजय गायकवाडांनी काल टीका करताना अतिशय कमरेखालची भाषा वापरलेली आहे की ज्या आपण असं बोलू शकत नाहीत आपल्यावर टीका करताना हो मी पण ते ऐकलं सुद्धा वाचलं सुद्धा ठीक आहे थोडं वाईट वाटलं संजय गायकवाड माझा राजीनामा मागण्याचा अधिकार सर्वसामान्य माणसालासुद्धा आहे तो सुद्धा आहे त्याबद्दल माझं काहीही म्हणणं नाही परंतु ती भाषा त्यांनी जी वापरली ती काही बरोबर नाही मला असं वाटतं ते म्हणजे आताही शिवसेनेच्या म्हणजे पूर्वी शिवसेनेतच असणार <laughs> मला त्यांना सांगायचं आहे अरे बाबांनो ज्या शिवसेना इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलात त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी सिनियर प्रोफेसर होतो भाषा जरा जपून वापरायला पाहिजे त्याबद्दल आता त्यांचे नेते आहेत शिंदेसाहेब ते पाहतील पण एक गोष्ट खरी आहे त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही सांगितलं की कमरेत लात घालून त्यांना मंत्रिमंडळा बाहेर काढा मला मंत्रिमंडळा बाहेर काढायचं घ्यायचं ठेवायचं हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे तो मला मान्यच आहे दुसरी जी गोष्ट जे आहे कमरेत लात घालणं मला असं वाटतं ते काय ते तसं करणार नाही कारण त्यांनाही कल्पना आहे त्यांचे कल जे गुरु आहेत आनंद दिघे आणि त्यांच्यावर परत मुदा जोशी म्हणजे माझे आमदार त्या सगळ्यांचा नेता म्हणून मी काम करत होतो त्यामुळे त्यांनाही कल्पना आहे की अशी लातबीत घालणं किंवा अशा प्रकारची भाषा करणं हे योग्य नाही हे त्यांना निश्चितपणे समजतं बाकी मंत्रिमंडळ तर बाहेर तरी कधीही मला काढू शकतो त्याच्याबद्दल दुःख वाटण्याचं काही कारण नाही से